बघा, एका प्रदर्शनाचे तिकीट मुलांसाठी 5 रुपये आणि प्रौढांसाठी 15 रुपये आहे. या प्रदर्शनाला 13 व्यक्तीच्या समूहाने भेट दिली. प्रवेशास 115 रुपये द्यावे लागले. तर त्या समूहामधील मुलांची आणि प्रौढांची संख्या किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? इथं मुले आणि प्रौढ समूहामध्ये लेकरांनो मुले एक्स प्रौढ वाय आहेत असं समजू. इथं अधिक चिन्ह. गणित म्हणते की 13 व्यक्तीच्या समूहानं भेट दिली म्हणजे एकूण किती जण आहेत? संख्यात्मक समीकरण एक तयार झालं, एक्स अधिक वाय बरोबर 13. 13 व्यक्तीच्या समूहानं भेट दिली, संख्यात्मक समीकरण तयार झालं. आता आपल्याला काय सांगितलं की त्यांना 115 रुपये द्यावे लागले. किती? मुलांसाठी 5. इथे तिकिटाचं विवरण दर्शवलं, मुलांसाठी 5 आणि प्रौढांसाठी 15 हे तिकिटांचं मूल्य. हा गुणाकार करा, 5x अधिक 15 गुणिला वाय 15y. समोर प्रवेशासाठी 115 रुपये दिले, म्हणजे हे मूल्यात्मक समीकरण, हे संख्यात्मक समीकरण. समीकरण एकला 5ने गुणा. या समीकरणाला 5ने गुणा म्हणजे 5 गुणिला एक्स 5x अधिक 5 गुणिला वाय 5y बरोबर 5 गुणिला 13 65. हे तिसरं समीकरण प्राप्त झालं. पुढं काय करायचं सर? समीकरण 2 वजा समीकरण 3. समीकरण 2 इथं मांडा. 5x अधिक 15y बराबर 115. समीकरण 2. आता तिसरं, 5x अधिक 5y बराबर 65. समीकरण 3. ही वजाबाकी, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. 5x 5x खल्लास. एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप. ही वजाबाकी 10 वाय आणि ही वजाबाकी 50. 115 मधून 65 गेले. ओके, वाय बराबर 50 कडे जाताना 10 भागीला स्वरूपात वाय बराबर काय, तर हा 5 न गेलेला भाग. प्रश्नामध्ये समूहामधील मुलांची प्रौढांची संख्या किती असा प्रश्न विचारला. वायची किंमत 5 आली म्हणजे मुले प्रौढ यांच्यासाठी चलपद एक्स वाय वापरलं. या वायची किंमत 5 आली. एकूण 13 व्यक्ती समूहामध्ये. आता एक्सची किंमत किती, 13 मधून 5 वजा करा, 8 मुले आणि 5 प्रौढ. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.